नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सुरुवातीलाच एक विनंती करेल की आपण डीएस न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरची माहिती आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ती शेअर करा आणि डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. मित्रांनो, जी माहिती तुमच्यापर्यंत आणलेली असते ही अत्यंत प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम डीएस news करतो आणि विशेष म्हणजे समाज प्रबोधन कसं होईल यासाठी प्रयत्न करतो आणि याला तुमच्यासुद्धा सहकार्याची डीएस न्यूजला गरज आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची घटना मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे अशी की महायुती सरकार हे सत्तेमध्ये आलेलं आहे. यामध्ये एकनाथराव शिंदे यांची शिवसेना, ajit pawar यांची राष्ट्रवादी आणि Devendra Fadanvis यांची भारतीय जनता पार्टी यासोबत मित्रपक्षाचे सुद्धा आमदार आहेत. परंतु सत्तेत आल्यानंतर अवघे काही दहा ते बारा दिवसही नाही झाले, परंतु या महायुतीमध्ये एकमेकांचे पाय खेचण्याची जी काही तयारी आणि प्रयत्न आहेत हे सुरू झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही पारंपरिक महायुती म्हणजे युती म्हटलं तरी हरकत नाही, ही युती राष्ट्रवादी ajit pawar गटाला अडचणीत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आता त्याला कारणही अनेक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्या नेत्यांचे पाय खेचण्याचा प्रयत्न केला जातोय त्याही नेत्यांनी कदाचित युतीच्या या नेत्यांचे पाय खेचण्याचा यापूर्वी प्रयत्न केलेला असावा असंही या ठिकाणी दिसतंय. यामध्ये नेमकं कोण आहे तर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे नेते छगनराव भुजबळ आणि दुसरे नेते Dhananjay Munde हे दोन्हीही मातब्बर नेते या ठिकाणी शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी अडचणीत आणलेले आहेत, त्यांना झिरझिर करून सोडलेले आहे. अत्यंत हतबल स्थितीमध्ये हे दोन्हीही नेते आलेले आहेत. विशेष म्हणजे दोन्हीही ओबीसी आहेत आणि दोघांनाही या ठिकाणी अडवण्याचं, ताणण्याचं जे काही काम होतंय ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथराव शिंदे या दोन्ही गटाकडूनच होतंय, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. यातले पहिले नेते छगनराव भुजबळ, जे की अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अनेक वेळा मंत्रिपद त्यांनी घेतलेली आहेत, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद सुद्धा त्यांनी या ठिकाणी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. असे छगनराव भुजबळ हे आता अडचणीत आलेले आहेत आणि हे अडचणीत येत असताना नाशिक मतदारसंघातून ज्यावेळेस ते निवडून आले त्यावेळेस त्यांचाही पराभव व्हावा यासाठी महायुतीच्या अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, हेही मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो. त्याचं कारण असं होतं की नाशिक जिल्ह्यातल्या महायुतीचे म्हणजे एकनाथराव शिंदे आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षाचे, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे सुद्धा आमदार पडावेत, त्यांचा पराभव व्हावा यासाठी छगनराव भुजबळ यांनी त्या ठिकाणी महायुतीत असताना सुद्धा प्रयत्न केले, असे आरोप स्पष्टपणे ajit pawar गटाच्या आमदारांनी सुद्धा केले आणि एकनाथराव शिंदे गटाचे सुहास कांदे हे त्याच्यामध्ये सगळ्यात पुढे आहेत. सुहास कांदे यांनी तर स्पष्टपणे सांगितलंय की छगनराव भुजबळ यांनी महायुतीचे आमदार पाडण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे आपल्या विरोधात तर त्यांनी स्वतःचे पुतणे समीर भुजबळ यांना अपक्ष लढवलं तरीही मी निवडून आलो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी सुद्धा हीच तक्रार अजित पवारांकडे केलेली आहे की छगनराव भुजबळ यांनी आम्हाला पराभूत करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की अडीच वर्षापूर्वी एकनाथराव शिंदे यांचं सरकार होतं, या सरकारमध्ये छगनराव भुजबळ हे मंत्री होते, परंतु ते नाशिकचे पालकमंत्री झाले नाहीत. शेवटपर्यंत त्यांना कुठेही पालकमंत्री करण्यात आलं नाही.
का करण्यात आलं नव्हतं? तर या ठिकाणचे जे काही महायुतीचे आमदार होते यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की छगनराव भुजबळ यांना पालकमंत्री करू नका, त्यांचं आमचं जमत नाही, वाद होईल. अजित पवारांनी सुद्धा हे शब्द ऐकले होते आणि आता सुद्धा ajit pawar गटाच्या आमदारांसोबत एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे जे आमदार आहेत सुहास कांदे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की भुजबळ यांना मंत्रिपदी घेऊ नये. जर त्यांना मंत्रिपदी जर घेतलं तर नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटासोबत महायुतीचा सुद्धा या ठिकाणी नुकसान होऊ शकतं, त्यांनाही त्रास होऊ शकतो आणि अनेक जागेवर भविष्यात सुद्धा पराभव होऊ शकतो. कारण छगनराव भुजबळ यांनी जे काम केलेले हे कोणत्याही नेत्याला आणि कार्यकर्त्याला पटलेलं नाहीये, त्यांच्या विरोधात या ठिकाणी वातावरण आहे. त्यांनी ajit pawar यांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांनाही त्यांनी विनंती केली की विनंती करून सांगतो की छगनराव भुजबळ यांना तुम्ही मंत्रिपदी घेऊ नका. मित्रांनो, छगनराव भुजबळ यांचं मंत्रिपद गेलेलं आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या आमदारांचा जेवढा वाटा आहे त्यापेक्षा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचा सुद्धा वाटा आहे. कारण या ठिकाणी लोकसभेचे जे उमेदवार होते हेमंत गोडसे यांना सुद्धा शेवटपर्यंत उमेदवारी मिळू दिली गेली नाही आणि यामध्ये छगनराव भुजबळ हेच पुढे होते, त्यांना इच्छुक होते, त्यांना लढायचं होतं. ज्यावेळेस त्यांनी माघार घेतली त्यावेळेस हेमंत गोडसे हे पराभूत कसे होतील यासाठी सुद्धा छगनराव भुजबळ यांनी प्रयत्न केले, असे आरोप त्यांच्यावरती त्यांच्याच मित्र पक्षाच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेले आहेत. आणि म्हणून हेमंत गोडसे यांचा तर उमेदवारी शेवटच्या दिवशी जाहीर झाली, त्यांचा पराभवही झाला. याचा वचपा काढण्यासाठी शिवसैनिक सुद्धा छगनराव भुजबळ यांच्यावर नाराज आहेत. भविष्यात होणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ठिकाणी जर महायुतीचे उमेदवार निवडून आणायचे असतील तर chagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात नकोय, हीच भूमिका एकनाथराव शिंदे गटाकडून सुद्धा या ठिकाणी लावून धरली होती. दुसरा भाग असा आहे की मराठा आरक्षण आणि ओबीसी यांचा जो काही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न छगनराव भुजबळ यांनी एकनाथराव शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीमध्ये केला होता आणि विनाकारण मराठा समाजाला विरोध करून ओबीसी समाज सुद्धा एकनाथराव शिंदे यांच्या विरोधात घालण्याचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रत्यक्ष प्रयत्न केलेला आहे, हा त्यांच्यावर आरोप आहे. कारण ओबीसीचे नेते जे बोलत होते ते सगळेच्या सगळे छगनराव भुजबळ यांच्या ऐकण्यावर बोलत होते आणि ते फक्त एकनाथराव शिंदे यांच्याच विरोधात बोलत होते, हे आपण पाहिलं होतं. एकीकडे Devendra Fadanvis चांगले म्हणायचं आणि एकनाथराव शिंदे यांच्यावर टीका आणि टिप्पणी करायची हे सातत्यानं घडलं, याचाही राग एकनाथराव शिंदे यांच्या शिवसैनिकांमध्ये आणि त्यांच्या आमदारांमध्ये होता. आणि म्हणून सुहास कांदे हे पुढे आले आणि छगनराव भुजबळ यांना विरोध केला. छगनराव भुजबळ यांचं मंत्रिपद त्या ठिकाणी गेलेले, त्यामध्ये अनेक कारण आहेत, त्यापैकी हे हे कारण. दुसरा भाग असा आहे की Dhananjay Munde beed जिल्ह्याचे नेते आहेत, कृषी मंत्री होते राज्याचे, आज तेही अडचणीत आलेले आहेत. कारण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे आणि या हत्येमध्ये ज्यांच्यावर आरोप करण्यात आलेले हे सगळेच्या सगळे आरोपी हे Dhananjay Munde यांच्याशी निगडीत आहेत, त्यांच्याशी संबंधित आहेत, असा आरोप हा थेट भारतीय जनता पार्टीचे आमदार असलेले सुरेश धस यांनी केलेला आहे. ते सातत्यानं बोलतायत की याच्या पाठीमागं कोण आहे हा शोध घेतला पाहिजे, यांच्या मागं असलेला आका आणि त्या आकाचा आका जर कोणी असेल तर त्याला तात्काळ ताब्यात घेतलं पाहिजे, असं सुद्धा सुरेश धस हे सातत्यानं बोलतायत. परळी मतदारसंघामध्ये जो पॅटर्न चाललेला आहे, विमा पॅटर्न, शेतकऱ्यांना विमा मिळू दिलेला गेला नाही, त्याच्यामध्ये अनेक प्रकरणं चुकीची झालेली आहेत, लाखोंचा नव्हे तर कोट्यवधींचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि यामागं कोण आहे असा प्रश्न सातत्यानं सुरेश धस उपस्थित करतायत. म्हणजेच त्यांचा जो काही निर्देश आहे तो Dhananjay Munde यांच्याच बाजूने आहे, त्यांच्याकडेच जातोय. आणि दुसरं, हा जो काही संतोष देशमुख यांचा मर्डर झालेला आहे, या मर्डरमध्ये जे आरोपी आहेत त्यांना जे पाठबळ मिळतंय ते आका कोण आहेत आणि त्या आकाचे आका कोण आहेत हा जो काही उल्लेख सातत्यानं सुरेश धस करतायत हे Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्याच बाजूने ते त्या पद्धतीनं बोलतायत असा संदेश संपूर्ण maharashtra मध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि विधानसभेमध्ये सुद्धा बोलताना अगदी त्याच पद्धतीने ते बोलतायत. अशा माणसाला तुम्ही मंत्रीपद देऊ कसं शकता असा सुद्धा प्रश्न ते उपस्थित करतायत. तसं पाहिलं तर सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, Devendra Fadanvis यांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत आणि तेच राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या Dhananjay Munde यांच्यावर या पद्धतीची टीका करून त्यांचं मंत्रीपद कसं जाईल आणि त्यांच्यासोबत असलेले अत्यंत निकटवर्तीय घनिष्ठ, ज्यांच्याशिवाय Dhananjay Munde यांचं पानही हलत नाही अशा लोकांना जेलमध्ये कधी पाठवलं जाईल यासाठी पोटतिडकीनं सुरेश धस हे प्रयत्न करताना या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे जर तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस हे Dhananjay Munde यांना अडचणीत त्यांनी आणलेलं आहे आणि दुसरीकडे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे सुहास कांदे यांनी छगनराव भुजबळ यांचं मंत्रिपद टाळून त्यांना सुद्धा राजकीय अडचणीत आणलेलं आहे, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. एकंदरीत जरी परिस्थिती पाहिली तर Devendra Fadanvis हे ना सुरेश धसांना या ठिकाणी थांबवतायत ना एकनाथराव शिंदे हे सुहास कांदेंना थांबवतायत. म्हणजेच एकंदरीत ह्या दोन्हीही नेत्यांचं या ठिकाणी आपापल्या नेत्यांना पाठबळ मिळतंय आणि म्हणूनच महायुतीमध्ये पाय खेचण्याचा जो काही प्रकार आहे हा सुरू झालेला आहे. नव्हे तो सुरूच होता, तो आता चव्हाट्यावर आलेला आहे. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांचे तुकडे कसे होतील किंवा यांची बदनामी कशी होईल याच पद्धतीनं प्रयत्न केला जातोय हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या दोन्ही घटनेवरून महायुतीमध्ये एकमेकांचे पाय खेचण्याचे प्रकार सुरू झालेत का? यामध्ये राष्ट्रवादी ajit pawar गट यांचे नेते हे या ठिकाणी बदनाम करणं किंवा त्यांना राजकारणातून बाजूला सरकवणं हा सुद्धा प्रयत्न पारंपरिक शिवसेना भाजप युतीकडून सुरू झालाय का? तुम्हाला काय वाटतं? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती संपूर्ण maharashtra तून आणि अत्यंत अभ्यासूपणे आलेली असते. मित्रांनो, पुन्हा जाता जाता विनंती करेल, डीएस न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.